श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदलकर महाराज यांचे प्रवचन बारा जानेवारी नाम व भगवंत राम राम म्हणून राम कसा भेटेल या विचारण्यात काहीच अर्थ नाही उलट असे म्हणता येईल की राम राम म्हटल्याशिवाय राम भेटणेच शक्य नाही व्यवहारातही हाच अनुभव आहे समजा आपल्याला एका गावाला जायचे आहे म्हणून आपण स्टेशनवर गेलो आणि जिथे जायचे आहे त्याचे सर्व वर्णन केले पण नाव सांगता आले नाही तर आपल्याला तिकीट मिळेल का उलट त्या गावातली काही माहिती नाही पण नाव ठाऊक ना आहे तर आपल्याला तिकीट मिळून तिथे जाता येईल म्हणजे ठिकाण माहितीचे आहे पण नाव तेवढेच न आठवले तर काहीही उपयोग होत नाही यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की बाकी सर्व केले पण नाम नाही घेतले तर काही उपयोग होत नाही म्हणून नाम घेणे जरूरी आहे नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने आहे एक प्रपंचाचे स्वरूप करण्यासाठी आणि दुसरी भगवंत प्राप्तीसाठी खायला प्यायला पोटभर बायको मुले घरदार वगैरे सर्व गोष्टी असल्या तरीसुद्धा आपल्याला काळजी आणि तळमळ का असते हे आपल्याला कळत नाही याचा अर्थ दुःखाचे खरे स्थान कुठे आहे हे कळत नाही ते करण्याकरता भगवंताच्या नामाची गरज आहे भगवंताची तळमळ लागेपर्यंत नामाची जरुरी आहे नंतर भगवंता वाचून आपल्याला दुसरा आधार नाही म्हणून नाम घ्यायला पाहिजे आणि शेवटी भगवंताच्या दर्शनानंतर नाम सवयीने आपोआप येते एकूण आरंभापासून शेवटपर्यंत भगवंताचे नाम शिल्लक राहते जो नामस्मरण करील आणि त्याचे अनुसंधान ठेवीन त्याला भगवंताची जिज्ञासा आपोआप उत्पन्न होईल नामाकरता नाम घ्या नाम की त्यात राम आहे हे कळेल नाम घेताना जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचेच आहे असा भरोसा ठेवा भगवंताचे नाम ही सच्चिदानंद स्वरूप सदस्तू होय भगवंताच्या नामात जे स्वतःला विसरला तो खरा जीवनमुक्त होय जे काय साधायचे आहे हेच बाकीच्या सर्व गोष्टी स्वप्नासारख्या समजाव्यात त्या प्रचितीस येतात पण नसतात देहाशी असलेले आपले तादात्म्य हे एक प्रकारचे सवयीने आणि अभ्यासाने झालेले आहे याच्या उलट अभ्यास करून भगवंताचे चिंतन केले तर तसे आज देहाशी तादात्म्य आहे त्याचप्रमाणे भगवंताशी आपले तदात्म्य होईल श्रीराम समर्थ आजचे बोधवचन सकाळी उठताना रात्री निसताना जेवणाच्या आधी नाम घ्यायचेच आणि भगवंताची आठवण करायचीच असा नियम करावा तो आयुष्यभर फार उपयोगी पडेल श्री राम जय राम जय जय राम